ह्या वेळेला ह्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला शंभर टक्के बहिणी तारणार आहेत, शंभर टक्के बहिणी त्यांना विधानसभेत पाठवणार आहेत. तीन लाख मतदान आहे, तीन सव्वा तीन लाख. मग बहिणी जर एक लाख पस्तीस हजार आहेत तर ते पाहुणे कुठं जातील? आणि जर ते गेले न मग मग काय करणार? I T I T आयला क्रांतिकारकांचं नाव दिलं, नामकरण केलं आणि आपल्या आदिवासी जननायकांची नावं देऊन आपल्याला सन्मानित केलं. दिवाळीन पाडवा तीन दिवस घरीच नाही आला, तिकडंच खुश गडी. आणि मग आता ह्या वेळेला ह्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला शंभर टक्के बहिणी तारणार आहेत, शंभर टक्के बहिणी त्यांना विधानसभेत पाठवणार आहेत. तुमच्या इथं किती आकडेवारी आहे मला माहीत नाही. राज्यातल्या सगळ्यात जास्त महिला लाडक्या बहिणी लाभार्थी हे आंबेगाव तालुक्यात आहेत म्हणतात. माझ्या मतदारसंघातलं सांगतो म्हणजे याचा सरासरी अंदाज तुम्ही लावून घ्या. माझ्या एका तालुक्यात एक्क्याण्णव हजार आहेत आणि दुसरा छोटा तालुका आहे त्याच्यात अठ्ठेचाळीस हजार आहेत, म्हणजे एक लाख पस्तीस हजार झाले. तीन लाख मतदान आहे, तीन सव्वा तीन लाख. मग बहिणी जर एक लाख पस्तीस हजार आहेत तर ते पाहुणे कुठं जातील? आणि जर ते गेले न मग मग काय करणार? ते जाऊ शकत नाही. म्हणून दोन लाख सत्तर हजार मतदान माझ्या लाडक्या बहिणींच्या आदेशानं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी जाऊ दे ना, मी बोलत राहीन, मला काय मला नाही काय, मला समोर कोण आहे किती आहेत, ऐकल तो ऐकल, नाही ऐकलं तर नाही ऐकलं, मला ती सवय आहे, बरोबर ना. बऱ्याच लोकांना पुढं लोक लागतात, माणसं लागतात. मग ही काय माणसं नाही काय, ही माणसंच आहेत. जे आहेत ती प्रमुख आहेत. एक म्हणजे लाख, एकाचे एकवीस, येल मांडवाला जाऊ दे, बरोबर ना. गर्दीपेक्षा दर्दी महत्वाची आणि ती दर्दी ह्या माझ्या लाडक्या बहिणींमध्ये आहे. आणि म्हणून मला बोलायला तशी अडचण येणार नाही. बाटल्यास पुढं त्या बसल्यात, मागच्यांना जर वाटत असेल का आपण उठून जावं तरी माझी त्यांना परवानगी आहे, मी तुमच्यासाठी बोलल.
इथला बरेचसे काही ज्या काही अडचणी होत्या त्या दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा जो काही निर्णय शासनानं या ठिकाणी घेतला आहे तो पाच सेंटीमीटर उंची कमी, लाडकी बहीण, गॅस, तीन गॅस सिलेंडर फ्री. पण त्याला एक त्रुटी आहे, त्रुटी एक अडचण आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या नावावर गॅस सिलेंडर नाहीत, दाजीच्या नावावर आहेत आणि त्याला तर सवलत नाही. म्हणून आपल्याला ते सुद्धा करायचं आहे का एकतर बाईच्या नावावर ट्रान्सफर करून द्या, नसेल तर दाजीलाही तीन सिलेंडरला माफ करा. आहेत ना आपल्या ग्रामीण भागात बायांच्या नावावर नावावर कनेक्शन कमी आहेत, आहे ना. म्हणून अशा ज्या काही त्रुटी आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्या पद्धतीनं पाठपुरावा करावा लागेल. I T I T आयला क्रांतिकारकांचं नाव दिलं, नामकरण केलं आणि आपल्या आदिवासी जननायकांची नावं देऊन आपल्याला सन्मानित केलं, आपल्या भावनेला सन्मानित केलं. म्हणून ह्या सरकारचं आपण मनापासून अभिनंदन करू असं मी या ठिकाणी सांगतो. माझ्या मतदारसंघात एक आदिवासी क्लस्टर निर्माण केलं आहे. आदिवासी क्लस्टर शंभर एकर जागेवर ज्या आदिवासींच्या कला कौशल्य जे आहे ते तयार करून, अगदी आता कला कौशल्य तुम्ही विसरून चाललात. मोळाची शिराऊ झाडू मोळाचा किंवा सिनफडाचा झाडू किंवा पूर्वीचे गजरे आता कोणी गरज म्हणून घेत नाही, पण त्याला शोकेसमध्ये ठेवायला म्हणून घेतात. त्याच्यासाठी आपण आपली जी कला, जुन्या लोकांची कला आहे ती एका क्लस्टरमध्ये आणून एक त्या ठिकाणी हाब तयार करून आपण त्या एका जागेवर विक्री करू शकतो का, अशा पद्धतीचा प्लॅन भविष्यात करावा लागेल. मग भरपूर काही करण्यासारखं आहे. आदिवासी सांस्कृतिक भवन, आदिवासी मुलांसाठी वाचनालय, आदिवासी मुलांसाठी अकॅडमी, अशा खूप साऱ्या कल्पना, आणि त्या कल्पना नाहीत. वळसे पाटील साहेबांना पाठवा, मी त्यांच्या मागं लागून आपल्यासाठी ज्या ज्या माझ्या कल्पना आहेत त्या पूर्ण करून घेण्यासाठी, आणि कदाचित त्यांना पाठवलं तर मी इथं आलोय, तुम्ही जास्त मतं जर त्यांना दिली तर माझाही कुठंतरी नंबर लावतील ना ते, शंभर टक्के लावतील. आणि नाही लावला तर मी तुम्हाला घेऊन जाईल, चला बाबा.
सांगा तुम्ही वळसे पाटील साहेबांना का मला कुठंतरी घ्या. आता कुठंतरी घ्या म्हणजे मला इथंवर त्यांनी नेलंय का बरेच लोक म्हणतात साहेब तुम्हाला आम्ही निवडून देऊ. चंद्रपूरमधून सांगतात संघटनेवाले, साहेब आम्ही येतो तुम्हाला निवडून द्यायला लावतो जनतेला आणि तुम्हाला आदिवासी विकास मंत्रीच करतो. मी सांगतो का बरं आदिवासी विकास मंत्री? मी आदिवासी आहे म्हणून आदिवासी विकास मंत्री. मी का बरं दुसरं खातं चालवू शकत नाही का? अरे मी राज्य चालवलं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना चालवलं, तर मी एखादं डिपार्टमेंट कोणतंही चालवू शकतो. ही हिंमत कधी मला येईल का जेव्हा आपण वळसे पाटील साहेबांना निवडून देऊ तेव्हा मला त्या ठिकाणी ती हिंमत येईल. अशा पद्धतीचं मी आवर्जून सांगतो. तिथं गेल्यानंतर खूप काही बदल करता येतो. जेव्हापासून ठक्कर बाप्पाची योजना सुरू झाली तेव्हा सगळ्यात शेवटची अमाऊंट होती एकतीस लाख पस्तीस हजार, बरोबर ना? एकतीस लाख पस्तीस हजाराच्या वर खासदार साहेब ज्या दिवशी योजना झाली त्या दिवसापासून ठक्कर बाप्पात बदल झाला नव्हता. मी जेव्हा त्या वरच्या खुर्चीवर बसलो आणि तेव्हा मंत्र्याला थोडंसं अडचणीत आणून त्यांना सांगितलं, किती दिवस सातशे मीटर रस्ता व्हायचा तो दीडशे मीटरवर आला आहे. जर तुम्ही ते वाढवले नाही तर कदाचित तो हितीवर येईल. किती दिवस तुम्ही त्या गल्ल्याबोळ शिमिटाचे करणार? आता तो एक कोटीला शेवटचा जो एकतीस लाख पस्तीस हजार होता तो एक कोटीला आहे. पंच्याहत्तर लाख आहेत, पन्नास लाख आहेत, पंधरा लाख आहेत, पाच लाख ठेवलेच नाही.